आपण आता अत्यंत महत्त्वाच्या आणि सर्वसामान्यांच्या आयुष्यात रोजच्या निगडीत अशा एका बातमीनं या बातमीपत्राची सुरुवात करतोय. विषय नाशिकमधला आहे आणि नाशिकमधल्या मुजोर रिक्षा चालकांचा आहे. नाशिकमधले मुजोर रिक्षा चालक हे वाहन चालकावर दादागिरी करत असताना आपल्याला दृश्यामध्ये दिसतायत. नाशिकमधल्या मुजोर रिक्षा चालकांनी एका चारचाकी वाहन चालकाला त्याच्या कुटुंबासह प्रवास करत असताना धमकावलेलं दिसतंय. ती महिला अत्यंत गयावया करत असून सुद्धा या मुजोर रिक्षा चालकांची दादागिरी सुरूच आहे. धुळवड खेळून परतत असलेल्या या मुजोर रिक्षा चालकाकडून संबंधित कुटुंबाला मारहाण होताना आपल्याला दृश्यामध्ये दिसतीये. त्याचबरोबर एक मुसलमान रिक्षा चालक इतर रिक्षा चालकांना सुद्धा हात करून बोलवतोय असं सुद्धा या दृश्यामध्ये दिसतंय. संबंधित पीडित वाहन चालकाची पत्नी गयावया करतीये, पण ही मंडळी ऐकायला तयार नाहीत. आमचे सहकारी किरण गोटूर आता आपल्यासोबत जोडले आहेत. किरण, ज्या पद्धतीनं रिक्षाची सेवा ही प्रत्येक सर्वसामान्यांच्या आयुष्यातला एक अत्यंत संवेदनशील भाग बनलेला आहे, अशा वेळेला या मुजोर रिक्षा चालकांच्या दादागिरीला वेसण कुणी कशी कधी कुठे घालायची?
सर, मागच्या काही दिवसांपासून अशा पद्धतीच्या घटना नाशिकमध्ये वारंवार घडत आहेत. अगदी कालची घटना आहे. नाशिकच्या शालिमार परिसरामध्ये ही संपूर्ण घटना घडलेली आहे. फक्त रिक्षाला कट लागल्याच्या कारणावरून या रिक्षा चालकांनी दादागिरी केली आणि या कुटुंबाला जे आहे ते मारण केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर या सगळ्या प्रकरणी आता पोलिसांनी कारवाई केलेली आहे. हा जो रिक्षा चालक आहे खान, याला पोलिसांनी आता अटक केलेली आहे, ताब्यात सुद्धा घेतल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. काल हा संपूर्ण व्हिडिओ झाल्यानंतर आता ही कारवाई झालेली आहे. त्यानंतर मागच्या काही दिवसांपासून एक अशा पद्धतीची दादागिरी जी आहे ती रिक्षा चालकांची ते नाशिकमध्ये वाढते, त्यामुळेच पोलिसांनी यावर योग्य ती कारवाई करावी अशा पद्धतीची मागणी आता नागरिक हे करताना बघायला मिळतात.
जी जी किरण, यातला एक महत्त्वाचा तपशील असा की हा रिक्षा चालक खान ज्या भागामध्ये ही मुजोरी करतो आहे तो भाग कोणता आहे, आणि दुसरा मुद्दा, ज्या पद्धतीनं गाडीत बसलेली महिला गयावया करून हस्तक्षेप करू पाहतीये, मारू नका अशी विनंती करतीये, तरी सुद्धा हा मुजोर खान नावाचा रिक्षा चालक मारहाण करताना दिसतोय आणि त्याचे साथीदार इतरही काही रिक्षा चालकांना मदतीला बोलवताना दिसतायत.
सर, नाशिकच्या शालिमार परिसरातील ही घटना आहे. नेहमीच या वर्दळीच्या ठिकाणी रिक्षा चालकांची दादागिरी असते अशा पद्धतीची तक्रारी हे नागरिकांच्या आहेत. पण पोलीस जे आहेत या संदर्भात कारवाई करत नाहीत असाही आरोप जे आहे ते नागरिकांनी केलेला आहे. काल याच परिसरामध्ये ही घटना घडली आणि हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनी आता कारवाई केलेली आहे. फक्त रिक्षाला कट लागल्यामुळे ही संपूर्ण जी दादागिरी आहे रिक्षा चालकांची ती बघायला मिळाली आणि त्यानंतर पोलिसांनी नाशिकच्या भद्रकाली पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करून हा जो रिक्षा चालक आहे आता या रिक्षा चालकाला ताब्यात घेतलेला आहे.
धन्यवाद किरण या सगळ्या तपशिलाच्यासाठी. माझा वैयक्तिक अनुभव सुद्धा नाशिकच्या रिक्षा चालकांच्या बाबत फारसा काही चांगला नाही. ही मंडळी अत्यंत मुजोर पद्धतीनं अशाच वर्तनासाठी संपूर्ण शहरात बदनाम आहेत.